रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज पोळा सण असल्यामुळे पोळा सणामध्ये बैल आणि घोडे आमच्या इकडे नाचवतात. तर मित्रांनो, तुम्हाला आशा करतो तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल. तर आमच्या व्हिडिओला सुरूपासून अंतपासून बघा ताकी तुम्हाला समजेल पूर्णतः पोळ्याचा सण. जर मित्रांनो तुमच्या इकडे पोळ्याचा सण कशा प्रकारे साजरा करतात मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इकडे पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला वेढा मारतात आणि नंतर गावामध्ये जाऊन मारुतीला वेढा मारतात. तर सर्व काही तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून मजा दिसणार आहे. तर मी सर्वप्रथम मित्रांनो तुमच्यासाठी हा ब्लॉग व्हिडिओ शूट केला आहे, तर तुम्हाला चांगला वाटेल अशी आशा करूनच हा मी व्हिडिओ शूट केला आहे. तर तुम्ही पाहू शकता बैल जे आहेत पोळ्याला फिरीत आहेत आणि त्याच्यासोबतच घोडे पण फिरीत आहेत. आमच्या इकडे खूपच मजा येत असते मित्रांनो पोळा हा सण साजरा करण्याकरता. तर पोळा हा सण पाहण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त गावाकडे यावं लागेल, कारण की गावातच हा सण साजरा होतो. सिटीमध्ये सण हा साजरा करत नाही. तर त्यासाठी ते मातीचे बैल आणून त्यांची पूजा करतात. तर इथे ना रिअल बैल आणून पूजा करतात मित्रांनो. तुम्ही पाहू शकता बैलांना किती मस्त प्रकारे सजवला गेला आहे. त्यांच्या पाठीवरती झुला वगैरे टाकला गेला आहे, त्यांना गोंडे टाकलेत, हारं घातले गेले आहेत. तुम्हाला सर्व काही व्हिडिओच्या माध्यमातून दिसत असेलच. तर मित्रांनो, तर तुम्हाला माझा हा ब्लॉग व्हिडिओ कसा वाटत आहे हे पण मला कमेंटच्या माध्यमातून सांगा, ताकी असेच मी तुमच्यासाठी नवनवीन रोजच्या रोज ब्लॉग व्हिडिओ जे आहे शूट करून घेऊन येत जाईल. तर हा ब्लॉग व्हिडिओ शूट करण्याचा एकमेव कारण म्हणजे मी आज पोळा सण होता, त्याकरिता मी पोळा सणानिमित्त हा ब्लॉग व्हिडिओ शूट करत आहे. तर मित्रांनो, इथे आमच्या इकडे बँड बाजा लावून मोठ्या जल्लोषामध्ये पोळा हा सण साजरा करतात. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसतच असेल, खूपच मजा येत असते पोळा या सणामध्ये, कारण की इथे लोक जे आहेत नारळ देवाला फोडतात, बैल हिंडितात, पूर्णतः गावाला पण वेढा मारतात. याकरिता या सणाची खूपच आतुरतेने शेतकरी राजा वाट पाहतो, कारण की बैलराजाचा सण पोळा हा शेतकऱ्यासाठी खूपच आनंदाची बातमी असते आणि त्यांनी खूप एन्जॉयमेंट करतात. तुम्ही पाहू शकता सर्व काही माणसं वगैरे नाचत आहेत, घोडे नाचत आहेत पोळा या सणामध्ये. आणि पाहण्यासाठी किती गर्दी जमलेली आहे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसत असेल. मी तुम्हाला सांगायची बिलकुल गरज नाही. जर मित्रांनो तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉन बटनला प्रेस करा, ताकी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्या लवकरात लवकर पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, पोळा हा सण साजरा करायने खूपच मस्त प्रकारे साजरा होत आहे आमच्या इकडे. मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसतच असेल. तर किती भा भारी मजा येत आहे आणि किती सारी गर्दी पोळा या सणासाठी जमल्या गेलेली आहे तुम्ही पाहू शकता. हे फक्त आणि फक्त खेड्यामध्येच होऊ शकते मित्रांनो. सिटीमध्ये पोळा हा सण साजरा करण्याकरता त्यांच्यापाशी बैल नसतात, ते काय मिट्टीचे बैल घेऊन मातीचे बैल आणून त्यांनी साजरा करत असतात. तुम्ही पाहतच असाल आणि तुम्ही सिटीमध्ये येऊन पाहत असाल व्हिडिओ तर प्लीज आमच्या चॅनलला सपोर्ट करा.
आणि कोणते बैल असेल असतील तर त्यांना खूपच ओढावं लागतं, कारण गावामध्ये जास्त बैल येत नसतात आणि त्यांनी खूपच सजवतात, त्याकरिता खूप मेहनत घ्यावं लागते हे सण साजरा करण्याकरिता. मित्रांनो, तुम्ही पाहतच असाल व्हिडिओच्या माध्यमातून फटाके वगैरे फोडत आहेत पोळा या सणामध्ये. आणि मित्रांनो, आमच्या गावाकडे गौतमी पाटील देखील आलेली आहे, कारण की शूटिंग करायला मी तिकडे गेलो नाही, कारण की सण महत्त्वाचा म्हणून गौतमी पाटीलला सोडून देऊन मी फक्त आणि फक्त बैलांचा ब्लॉग व्हिडिओ शूट करत आहे. तर तुम्हाला दिसत असेल व्हिडिओच्या माध्यमातून किती मस्त प्रकारे बँड कॅशू वगैरे लावून बैलांची मिरवणूक हे गावाने काढत आहेत. तुम्हाला सर्व काही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. तर हा नांदेड ते उस्माननगर रोडवरती तुमचं गाव आहे मित्रांनो, तर तिथे पूर्णतः ट्रॅफिक होत असेल, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहात. तर मित्रांनो, तुम्हाला हा माझा ब्लॉग व्हिडिओ कसा वाटत आहे, आतापर्यंत माझा व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा, ताकी मी तुमच्यासाठी असेच रोज नवीन नवीन ब्लॉग व्हिडिओ शूट करून घेऊन येत जाईल. तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला आजचा हा माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.